कोणाला हे करायचं. आणि मला असं वाटत नव्हतं की आपल्या नवीन पक्षा पक्ष स्थापन केल्यानंतर आमच्या सगळ्यावरती ती पाळी येईल असं आम्हाला वाटलं नव्हतं. तीच तीच परिस्थिती जी आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये. आज जालन्यामध्ये तर आम्ही दोन्ही उमेदवारांना सांगितलं, बा तुम्ही दोघं आपसात बसा आणि आपसात भेटवा आणि एक कोणतरी आम्हाला उमेदवार द्या, कारण आम्हाला कोणाची उमेदवारी लादायची नाही आहे. पण अशी परिस्थिती जी आहे आज बुलढाण्यासारख्या ठिकाणी सुद्धा आज या ठिकाणी माळी समाजाचे बरेच मोठे नेते त्या ठिकाणी उमेदवारी मागतायत, धनगर समाजाचे नेते उमेदवारी मागतायत, कुंभाराचे मागतायत. पिंपरी चिंचवड तर बारा बोलण्यापैकी कुंभाराचा एक नेता त्या ठिकाणी आला आणि म्हणा मी कुंभार समाजाचा आहे, समाज छोटा आहे, मला तुम्ही तिकीट द्याल का? त्या ठिकाणी जवळपास पाच पंचवीस कार्यकर्ते त्या ठिकाणी तिकीट मागण्यासाठी आले. आम्ही सांगितलं कुंभार असेल, सुतार असेल, लोहार असेल, आता इथून पुढे हा मायक्रो नाही तर हा आता ओबीसी म्हणून आहे आणि तुम्हाला तिकीट हा पक्ष आता ओबीसी म्हणून देणार आहे आणि तुम्हाला लढायचं सुद्धा ओबीसी म्हणून सुद्धा लढायचं आहे. त्यामुळे हा पक्ष जो आहे हा पक्ष काढायची पाळी जी आहे ती आपल्यावरती का आली हे हे तुम्हाला सगळ्यांना कळणं आवश्यक आहे. एकीकडे मराठा समाजाचं आंदोलन या महाराष्ट्रात पेटलेलं पेटलेलं होतं. भुजबळ साहेबांसारख्या नेत्यावर सुद्धा त्या ठिकाणी त्यांना टार्गेट करून त्यांच्यावरती हल्ले सुरू होते. त्या ठिकाणी आमदारांची घरं जाळण्यात आली होती, आमदारांची बंगले जाळण्यात आले, ओबीसीच्या कार्यकर्त्यांचे हॉटेल जाळण्यात आले, त्या ठिकाणी बहिष्कार घालण्यात आले, गाड्या पेटवण्यात आल्या, गाड्या फोडण्यात आल्या, धमक्या देण्यात आल्या. या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी या महाराष्ट्राचा संबंध ओबीसी समाज जो आहे तो भयभीत झाला होता. आणि उद्या गावागावामध्ये जर या ठिकाणी हा वणवा जर पेटला तर गावात आपलं काय होणार आहे? अशा खन अशा विवंचनेमध्ये हा सगळा ओबीसी समाज होता. आणि त्या काळामध्ये या आंदोलनामध्ये कुणी भ्र काढायची सुद्धा हिंमत नव्हती. आणि त्यावेळी आम्ही भुजबळ साहेबांच्याकडे गेलो आणि भुजबळ साहेबांच्याकडे प्रेस बोलवली आणि आव्हान दिलं सगळ्यांना की हा भुजबळ साहेब हा आमचा ओबीसीचा योद्धा आहे, याच्या केसाला सुद्धा हात लागला आम्ही महाराष्ट्र पेटवून टाकू म्हणून त्या ठिकाणी मराठा समाजाला आम्ही आव्हान दिलं. त्या ठिकाणी आमचे मुंडे सर
माईक हातात घ्या म्हणा पत्रकार.
आमचे मुंडे सर त्या ठिकाणी आले. त्यांनी ते सांगितलं आमच्या हातात जगण्यासाठी कोयता असतोय, पण जर आमच्यावरती जर ती पाळी आली तर आमच्या संरक्षणासाठी आम्ही ते कोयत्याचा वापर सुद्धा आम्हाला करावा लागेल, अशी भीमगर्जना आहे ज्याची मुंडे साहेबांनी त्या ठिकाणी केली.
आमचे लक्ष्मण गायकवाड भटक्या मुक्तांचा नेता, त्याने सांगितलं आम्ही भटके आहोत, पळत्या डुकराच्या मानगुळीत बुक्के घालून त्या डुकराचा अंत करणारा आम्ही माणसं आमच्या नादाला तुम्ही लागू नका म्हणून सांगितलं. आगरी समाजाचे नेते आमचे दशरथ पाटील असतील, आमचे तांडेल साहेब असेल, आमचे कुणबी समाजाचे नेते, सगळ्यांनी त्या ठिकाणी आव्हान दिलं की जर उद्या जर परिस्थिती आली तर आम्ही आमचा ओबीसी समाज जो आहे तो त्या ठिकाणी रणांगणा उतरल्याशिवाय राहणार नाही. आगरी कोळी समाज तर मुंबईला वेढा जो आगरांचा कोळ्यांचा आहे, तुम्ही मुंबईत याल पण माघारी जाणार नाही, अशी धमकी जी आहे त्या ठिकाणी आमचे जेडी तांडेल साहेब उभ्या महाराष्ट्रात त्या ठिकाणी दिली. एकीकडे समुद्र आहे आणि एकीकडे आगरी समाज आहे, तुम्हाला समुद्रात उडी मारायला लागेल म्हणून सांगितलं. म्हणजे अशा प्रकारे हे जे आव्हान जे निर्माण झालं होतं ते आव्हान परतून लावण्याचं काम जे आहे ते आपल्या सगळ्या आमच्या ह्या सगळ्या नेते मंडळींनी केलं. आणि भुजबळ साहेबांना आम्ही विनंती केली की आता तुम्ही सरळ राजीनामा द्या आणि बाहेर या म्हणून सांगितलं. आणि या महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी महाएल्गार मेळावा आम्ही सुरू केले, एक एक लाखाचे मेळावे जे आहेत ओबीसीचे कधी पाच दहा हजारचा मेळावा कधी व्हायचा नाही गेल्या पन्नास वर्षामध्ये. आता या ठिकाणी आमचे मालकर साहेब आहेत, आमचे लोहार सर आहेत, तिथं आमचे बावकर साहेब आहेत, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष या ठिकाणी ओबीसी चळवळीमध्ये त्या ठिकाणी गेले आहे. पण ओबीसीचं कधी राज्यव्यापी आंदोलन झालं नाही, ओबीसीचे कधी मोठे मेळावे झाले नाही. माझ्या मते एकोणीसशे ब्याण्णव साली शिवाजी बापू शेंडगे आणि भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी मंडल कमिशनच्या शिफारशी ज्या आहेत त्या लागू करण्यासाठी मेळावा एक लाखाचा मेळावा जालन्याला घेतला. आणि त्या ठिकाणी पवारसाहेब मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा ओबीसीच्या सवलती ज्या आहेत ते आरक्षण जे आहे ते महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये लागू झालं. त्या मेळाव्यानंतर मधल्या जवळजवळ पंचवीस तीस वर्षामध्ये ओबीसीचा मेळावा झालाच नाही. पण आता ह्या परिस्थितीमध्ये पहिला मेळावा अंबडचा झाला, दुसरा मेळावा त्या ठिकाणी नांदेड झाला, त्यानंतर अनेक मेळावे झाले. त्या ठिकाणी पहिला एक लाखाचा, दुसरा दीड लाखाचा, दोन दोन लाखाच्या मेळावे गेले. आणि त्या मेळाव्यामध्ये अशी मागणी झाली की कुठल्याही परिस्थितीत, कारण एकीकडे आपल्या आरक्षणाच्या लचक्या तोडण्याचा कार्यक्रम सुरू होता, त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणामध्ये कुणब्यांचे दाखले देऊन आम्हाला कुणब्यांचे दाखले देऊन ओबीसीमध्ये घातलं पाहिजे अशी मागणी लावून धरली होती. शासन सुद्धा ते म्हणेल ते मान्य करत होतं. रात्री बेरात्री दोन दोन वाजता, अडीच अडीच तीन तीन वाजता त्या ठिकाणी जी आर निघत होते. आणि कुठल्याही परिस्थितीत मराठा समाज हा ओबीसीतच आरक्षण घेणार, सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढायसाठी त्या ठिकाणी मोठं वाशीला आंदोलन झालं. आणि शासनानं सुद्धा ते सांगेल ते त्या ठिकाणी मान्य करायची भूमिका घेतली. आणि त्यावेळी मात्र सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितले की आपल्याला आता ही सत्ता जी आहे ही सत्ता कुठल्याही परिस्थितीत आपल्याला आता उलथवून टाकावं लागेल आणि ओबीसी आणि भटक्या मुक्तांची सत्ता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणावीच लागेल. त्याशिवाय आपल्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते आपण करू शकणार नाही. ही भूमिका ज्यावेळी मांडली गेली आणि त्याचप्रमाणे एक भुजबळ जो आहे त्या ठिकाणी भुजबळ साहेबांना मी पाडल्याशिवाय राहणार नाही आणि आमच्या ओबीसी नेत्याला पाडल्याशिवाय राहणार नाही. आमच्या इथं मराठ्यात एक लाख मत आहेत, तिथं ऐंशी हजार मत आहेत, कुठं दीड लाख मत आहेत. अशा ज्यावेळी आव्हानं ज्यावेळी सुरू झाली त्यावेळी मात्र आम्हाला राहवलं नाही आणि आम्ही आम्ही त्यांना प्रति आव्हान दिलं की तुम्ही एक भुजबळ पाडाल तर या महाराष्ट्रामध्ये एकशे साठ मराठी आमदार पाडल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, असं आव्हान आम्ही त्या ठिकाणी दिलं. पण आम्ही घोषणा केली एकशे साठ पाडू, पण एकशे साठ पाडायचे कसे? पाडायला समोर समोर आपला ओबीसी उमेदवार तर पाहिजे आणि तिकीट देणार कोण? आपल्या ओबीसीच्या ह्या सगळ्या प्रमुख पक्ष त्यांचे सेल आहेत एकेकाचे, सेल म्हणजे त्यांचे एक एक त्यांची रिंग आहे. त्यांचं काम काय तर सतरंजा घालायच्या, खुर्च्या लावायच्या, त्या ठिकाणी बॅनर लावायचं, पण तिकीट मात्र मागायचं नाही. तिकीट मात्र दोन दोन तीन तीन पिढ्या जरी त्यांनी घातल्या तरी त्या ठिकाणी ओबीसीच्या कार्यकर्त्याला तिकीट मात्र मिळत नव्हतं. आपल्या राजकीय आरक्षणामध्ये ओबीसीचं त्या ठिकाणी कुणब्याचा बोगस दाखला घ्यायचा आणि जिल्हा परिषदचं आपलं जे आरक्षण आहे, आपलं ग्रामपंचायतचं आरक्षण आहे, त्या ठिकाणी सुद्धा गल्ला मारण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये झालं. आणि म्हणून आम्हाला जे आहे हे राजकीय जे आहे कुठल्याही परिस्थितीत आपल्याला एकशे साठ पाडायचे असतील, आपल्याला एकशे साठ उभा पण करावे लागतील, पण तिकीट कोण देणार? तिकीट द्यायला हे हे काय वेडे नाहीत आपण तिकीट द्यायला. आणि म्हणून तिकीट द्यायची फॅक्टरीच आपण काढायची आणि म्हणून आपण ओबीसी आणि बहुजन पार्टीची स्थापना आपण केली आणि आपण फॅक्टरीच काढली की कुणाला पाहिजे त्याला तिकीट आपण देऊ शकतो. आपला त्या ठिकाणी आपलं मत, आपला नेता आणि आपलं सरकार जे आहे या भूमिकेतून जे आहे आता ह्या पक्षाची स्थापना केलेली आहे. आता तुम्हाला तिकीट मागायला कुणाची दारं झिजवायची आवश्यकता नाही. ती ग्रामपंचायती निवडणूक असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, त्या ठिकाणी विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, त्या ठिकाणी आपली वोट बँक जी आहे ती साठ टक्के वोट बँक या महाराष्ट्रामध्ये लक्षात ठेवा. आपली मतपेटी भरलेली आहे. या स्वातंत्र्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या पूर्वजांनी सगळ्या लढाया जिंकल्या. आपले पूर्वज त्या ठिकाणी मल्हारराव होळकर असतील, छत्रपती त्या ठिकाणी यशवंतराजे होळकर असतील, त्या ठिकाणी बहुजनांचे सगळे सरदार असतील, सगळ्या अठरा पगड जमातीच्या मावळ्यांनी सगळ्या लढाया जिंकल्या आपण. परंतु लोकशाहीची लढाई जी आहे ती लोकशाहीची लढाई मात्र आपल्याला लढ आपण ती लढाई लढलीच नाही. आणि ती लढाई न लढल्यामुळं आपण त्या ठिकाणी राजे म्हणून त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही, ही सत्ता आपण घेऊ शकलो नाही. आणि लोकशाहीची लढाई आणि रणांगणातली लढाई, लोकशाहीची लढाई बाबासाहेब आंबेडकरांनी इतकी सोपी लढाई आपल्याला दिली होती की फक्त जायचं, मतं टाकायचं आणि मतपेटीतून आपला राजा बाहेर काढायचा. ही सोपी लढाई सुद्धा जी आहे ती आपल्याला गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये लढता आली नाही. कारण प्रस्थापितांनी तुम्हा आम्हाला सगळ्या जाती जातीमध्ये विभागून टाकलं होतं. मी धनगरांचा नेता, ते मुस्लिमांचे नेते, ते कुंभारांचे नेते, ते माळ्याचे नेते, हे वंजाऱ्यांचे नेते, असं करून सगळ्या जमातीमध्ये आपली जमात सगळी ओबीसी समाज हा विभागून टाकला होता. त्यामुळं डिवाइड अँड रूल त्यांनी केलं आणि हे कळायला आपल्याला पंच्याहत्तर वर्षे लागली. आणि म्हणून या ठिकाणी आता आपल्या पक्षाची स्थापना केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत चाळी, तेली, साळी, माळी, कोशे, कुमार, धनगर, वडार, रामोशे, मुस्लिम, ओबीसी, बॅकवर्ड हे आपल्याला चावडीवरती एकत्र आणायचे आहेत. ज्या दिवशी चावडीवरती ही सगळी मंडळी एकत्र येतील त्या दिवशी या प्रस्थापितांचा सरपंच पण या महाराष्ट्रात होऊ शकत नाही. सरपंच, आमदारकी लई लांब राहिली, खासदारकी लई लांब राहिली, अहो हे सरपंच पण होऊ शकत नाही. दौंड तालुक्यामध्ये निवडणूक झाली, हे आमचे ओबीसी एल्गार मेळावा झाला आमचा इंदापूरला. दुसऱ्या दिवशी दौंडमध्ये निवडणूक होती. बारा ग्रामपंचायतपैकी अकरा ग्रामपंचायत या ओबीसीच्या निवडून आल्या. फक्त तुम्ही आम्ही गावात एकत्र येऊ शकतो, आपला पण हे आहे. आणि गावात आपण सहज येऊ शकतो एकत्र. किती साधी सोपी लढाई आहे ती. ही लढाई आपल्याला लढायची आहे आणि ही लढाई जर आपण लढलो तर नक्कीच आपण जे आहे त्या ठिकाणी या महाराष्ट्राच्या सत्तेपासून, सत्ता हस्तगत करण्यापासून आपल्याला कुठलीच ताकद आपल्याला या ठिकाणी रोखू शकणार नाही. म्हणून भविष्य आपल्या हातामध्ये आहे. फक्त आपल्याला एकीचं बळ जे आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. या ठिकाणी कोल्हापूरची लोकसभा आहे, त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांची काँग्रेस पक्षाने उमेदवारी जाहीर केलेली आहे. मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विचारायला आलेलो आहे की काल आमच्या बैठक होती कोर कमिटीची, त्यामध्ये आम्ही निर्णय केला की छत्रपती शाहू महाराज यांनी आम्हाला आरक्षण या ठिकाणी एकोणीस सव्वीस जुलै एकोणीसशे दोन साली पहिल्यांदा आरक्षण आम्हाला शाहू महाराजांनी आम्हाला दिलं, पन्नास टक्के आरक्षण दिलं. त्यांचे वंशज आज या ठिकाणी निवडणुकीला लोकसभेमध्ये उभा आहेत. आता त्यांना निवडून आणलं, त्यांच्या वार शाहू महाराजांच्या वारसदाराला, जो विचाराचा वारसदार आहे, रक्ताचा वारसदार आहे, त्यांना निवडून आणायची नैतिक जबाबदारी ही तुम्हा मंडळींची आहे. आणि म्हणून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांना पाठिंबा द्यायचा असेल छत्रपती शाहू महाराजांना आपण पाठिंबा द्यायचा का? सगळ्यांनी हात वर करून आपण पाठिंबा द्यावा. फोटोग्राफरला विनंती करेन की आपण याचा फोटोग्राफ काढावा आणि छत्रपती शाहू महाराजांच्या मेळ्याला या ठिकाणी आपण द्यावा. आजच्या बैठकीमध्ये आपण छत्रपती शाहू महाराजांना आपण या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. कुणीही त्यांच्या विरोधात निवडणूक लढणार नाही आणि त्या ठिकाणी ते निवडून येण्यासाठी आपण मात्र प्रयत्नाची पराकाष्ठा आपण करायची आहे, हेही आपण लक्षात ठेवायचे आहे. शाहू महाराजांना आम्ही विनंती करणार आहोत की जे आम्हाला आरक्षण आपल्या पूर्वजांनी दिलेलं आहे ते आज धोक्यात आलेलं आहे. त्याचे लचके दिवसा ढवळे आज पण एक एक कुणब्यांचा दाखला आज पण दिला जात आहे. ते आरक्षण टिकवण्याची जबाबदारी जी आहे ती त्यांचे वारसदार म्हणून, त्यांचे गादीचे वारसदार म्हणून, विचाराचे वारसदार म्हणून छत्रपती शाहू महाराजांची सुद्धा ती जबाबदारी आहे. आणि त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आमचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे, त्याचं संरक्षण करण्याची नैतिक जबाबदारी सुद्धा जी आहे ती शाहू महाराजांनी घ्यावी, अशी विनंती जी आहे ती आपण सगळ्या तमाम महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या वतीने आपण त्यांना करणार आहोत आणि ते आपल्या आरक्षणाचं संरक्षण करतील अशी अपेक्षा या ठिकाणी आपण व्यक्त करूया. एकीकडे वंचित बहुजन आघाडीशी आपली त्या ठिकाणी युती होण्याची त्या ठिकाणी तीन बैठका झालेल्या आहेत. तीन बैठकामध्ये आम्ही कुठल्या आपण कुठल्या निवडणुका लढवायच्या, कुठले उमेदवार द्यायचे, त्यांनी कुठले द्यायचे, ह्याच्या बैठका हे सगळं चालू असताना मध्येच अचानक जो आहे त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, त्यांनी जरांगेंची भेट घेतली आणि जरांगेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी युती करण्याचा काहीतरी प्रस्ताव त्यांच्याकडं त्यांनी दिलेला असं माध्यमांच्याकडून कळलेलं आहे. मी काल भूमिका आपली भूमिका जी आहे आपली ती मी काल स्पष्ट केलेली आहे. आपण सगळ्यांनी बघितले असेल की कुठल्याही परिस्थितीत आपली युती जी आहे ती प्रकाश आंबेडकर वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्याशी आपली युती होऊ शकते, पण कुठल्याही परिस्थितीत ज्यांनी आमच्या आरक्षणावरती आमच्या आरक्षणाचा घात केलेला आहे, ज्या ओबीसीच्या आरक्षणावरती कुणब्यांच्या माध्यमातून त्यांनी हल्लाबोल केलेला आहे, अशा जरांगेसोबत मात्र कुठल्याही परिस्थितीत युती हा महाराष्ट्रातला ओबीसी आणि भटका विमुक्त करणार नाही, अशी भूमिका जी आहे ती आपण झुंजार साहेबांनी आता विषय काढला होता तो सय्यद झुंजार साहेबांनी, तर ती भूमिका जी आहे ती भूमिका आम्ही कालच या ठिकाणी माध्यमांच्या माध्यमातून घातलेली आहे. मला अजून अपेक्षा आहे की अशी कुठलीही स्टेप जी आहे प्रकाश आंबेडकर घेणार नाही, जेणेकरून या ठिकाणी ओबीसी आणि भटक्या मुक्तांच्या भावना दुखावल्या जातील. कारण या ठिकाणी मराठा समाज आणि जरांगे यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती पूर्णपणे ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात घेतलेली आहे. या पावणे चारशे गरीब मराठा गरीब ओबीसीचं आरक्षण जे आहे ते हिसकावून घेण्याचं काम या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून केलेले आहे. आणि म्हणून त्यांच्याशी जे कोणी युती करतील त्यांच्याशी आमचा पक्ष जो आहे किंवा आपला पक्ष युती करणार नाही, हे तुम्हाला ठोस आश्वासन या ठिकाणी देतो. आम्हाला कोणी सोबत आले तर ठीकच आहे, कारण आमच्या सगळ्यांना सोबत घेण्याची आमची भूमिका आहे. पण त्या ठिकाणी ओबीसी आरक्षणासाठी तडजोड जी आहे ही मात्र कुठल्याही परिस्थितीत केली जाणार नाही, हे या ठिकाणी आपण सगळ्या लक्षात ठेवावं. कारण आपल्याला घाबरायचे काहीच कारण नाही. आपण साठ टक्के आहोत. आपण नुसतं स्वबळावर लढलो तरी सुद्धा आपण सत्तेत जातोय, काय काळजी करण्याचे कारण नाही आहे. आणि म्हणून आंबेडकर साहेबांना सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी सोबत आपल्याला युती करायची असेल, आम्हाला आपली साथ हवी आहे, आमची सुद्धा साथ आपल्याला मिळू शकेल, परंतु जरांगेसोबत जर युती केली तर मग मात्र तुमचं आमचं जमणार नाही. ही भूमिका जी आहे ती आम्ही स्पष्ट केलेली आहे. आज कोल्हापूरमध्ये सुद्धा हीच भूमिका आम्ही घेतलेली आहे. त्यांनी आंबेडकर साहेबांनी सांगलीमध्ये त्या ठिकाणी माझ्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे, त्या ठिकाणी त्यांचा आम्ही त्यांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत केलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा ते अकोल्याला उभं आहेत, अकोल्याला आंबेडकर साहेब उभे आहेत, त्या ठिकाणी आमच्या कोर कमिटीमध्ये काय निर्णय झालेला आहे की आंबेडकरांना त्या ठिकाणी आमचा सप हा पक्ष जो आहे आपले ओबीसी नेते कार्यकर्ते हे आंबेडकर साहेबांना सुद्धा या निवडणुकीमध्ये पाठिंबा देतील अशी सुद्धा भूमिका आम्ही घेतलेली आहे. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर युती व्हायची असेल तर मात्र युती जी आहे वंचित आघाडी आणि ओबीसी आणि ओबीसी पार्टी बहुजन पार्टी जी आहे किंवा आपल्या आरक्षणमध्ये ज्या काही संघटना आहेत त्या ठिकाणी आल्या तर त्यांची युती आपण करू शकू. पण कुठल्याही परिस्थितीत याच्या व्यतिरिक्त जरांगे साहेबांचे उमेदवार उभा केले किंवा त्यांच्यासोबत जर त्यांनी युती केली तर त्या युतीमध्ये आपला सहभाग नसेल, ही भूमिका मात्र ठामपणे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावी. या ठिकाणी हातकणंगले मतदारसंघ आहे, या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याकडे दोन दोन तीन तीन उमेदवार या ठिकाणी आहेत. त्यातले आमचे एक उमेदवार या ठिकाणी प्राध्यापक कोळेकर हे या ठिकाणी उठून बसा, यांनी आपल्याकडे उमेदवारी हातकणंगले मागितलेली आहे. त्याचप्रमाणे बसा डांगे साहेब आमचे रामचंद्र डांगे साहेबांची सून आहे, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मनीषा डांगे या नगराध्यक्ष होत्या, त्यांनी सुद्धा आपल्या तिकीट मागितलेलं आहे. त्या ठिकाणी अरुणा माळी, प्राध्यापक अरुणा माळी नावाच्या त्याही काल येऊन गेले गेलेल्या आहेत, त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. तर त्या ठिकाणी आम्ही योग्य तो निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी आम्ही घेऊ आणि उमेदवार एक माझ्यामध्ये सोमवारपर्यंत जो आहे तो आम्ही निर्णय जो आपला हातकणंगले मतदारसंघाचा निर्णय जो आहे त्या ठिकाणी आम्ही करू. त्या ठिकाणी स्वाभिमानी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी फोन केला होता. त्यांनी सांगितले की आपल्या पक्षातर्फे आपण आम्हाला जर पाठिंबा दिला तर मात्र आम्ही सुद्धा तुम्हाला तुमच्या बाकीच्या उमेदवारांना जे आहे पाठिंबा आम्ही देऊ, अशा प्रकारचा त्यांचाही फोन या ठिकाणी आलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या की सोमवारी आमच्या कार्यकारिणीची बैठक त्या ठिकाणी होईल आणि त्या ठिकाणी आम्ही हातकणंगलेचा उमेदवार जो आहे तो आम्ही निश्चितपणे आम्ही फायनल करू. या ठिकाणी हातकणंगले मतदारसंघामध्ये आपली ओबीसीची लोकसंख्या पाहता आपला उमेदवार जर आपण ठरवलं तर त्या ठिकाणी ओबीसीचा उमेदवार जो आहे तो शंभर टक्के निवडून येऊ शकतोय. म्हणून आपण सगळ्यांनी जो कोणी उमेदवार आम्ही देऊ त्याच्या पाठीमागे जे आहे ठामपणे आपण सगळ्या ओबीसी आणि भटक्या मुक्तांनी त्या ठिकाणी मतदान करावं. आपले उमेदवार श्रीमंत नाही आहेत, गरीब आहेत. आपली श्रीमंती अजून सुरू व्हायची आहे. म्हणून उमेदवार जरी गरीब असतील तर आपली श्रीमंती मात्र मतदानातून आपली श्रीमंती ही श्रीमंती कोणी मोडून कोणी काढू शकत नाही. म्हणून आपली मतपेटी जी आहे ती आपण मत आपल्या मतपेटीतून आपला लोकसभेचा उमेदवार या हातकणंगले मतदारसंघातून आपण त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये पाठवूया आणि त्या ठिकाणी आपण सगळे त्या ठिकाणी आपण सगळे सहकार्याची भूमिका घ्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. एक लक्षात ठेवा की इथून पुढं जो ओबीसी के हित की बात करेगा वही इस देश में राज्य करेगा, यही इस राज्य में राज्य करेगा. गर्व से कहो हम ओबीसी है. एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व.
ओबीसी सर्व.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय भीम, जय मल्हार.
धन्यवाद अण्णा. यानंतर एक छोटासा सत्कार माननीय.